नमस्कार मित्रांनो, आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून भरघोस प्रतिसाद दिला आहे. जवळजवळ दोन महिन्यातच पाच हजार सबस्क्रायबर झालेले आहेत. असंच आपलं प्रेम माझ्या चॅनलवर राहून देत. आजचा व्हिडिओ करण्याचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे कायदेशीर काही गोष्टी आपण एकमेकांना समजून घेणं गरजेचं असतं. आजचा महत्त्वाचा विषय आजच्या व्हिडिओमध्ये मी घेतलेला आहे तो म्हणजे एखादी कायदेशीर नोटीस आल्यानंतर पोस्टानं जर आपल्या घरी एखादी कायदेशीर नोटीस आली आणि जर ती आपण घेतली नाही तर नेमकं आपलं काय नुकसान होणार आहे हा आपल्या आजच्या व्हिडिओचा उद्देश आहे. मित्रांनो, ज्यावेळी आपण काही जमीन खरेदी करत असतो किंवा विक्री केलेली असते तर किंवा एखादा व्यवहार केलेला असतो, कुणाला तरी चेक दिलेला असतो व्यवसायानिमित्तानं किंवा अन्य प्रकारे काही व्यवहार झालेले असतात आणि एखाद्या वेळी अचानक पोस्टमॅन येतो आणि नोटीस घेऊन येतो. आता ही नोटीस आपण पाहिल्यानंतर त्याच्यावर पाठवणाऱ्याचं नाव फक्त वकिलामार्फत नोटीस आलेलं असतं आणि वकिलांचे त्याच्यावर नाव असतं आणि त्यावेळी थोडंसं आपण गोंधळून जातो. तर मित्रांनो, भिण्याचं काहीही कारण नाही. वकिलांची का नोटीस आल्या? सर्वसामान्य आपण शेतकरी माणसं वकिलांची नोटीस म्हटल्यानंतर कोर्ट कचेऱ्या, पोलीस स्टेशन, दवाखाना आपण भीत असतो. हा मानसिक स्वभाव आहे, तरीसुद्धा भिवून जाऊ नकोसा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी काही नोटीस असेल तर तुम्ही ती नोटीस नाकारू नकोसा. पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती नोटीस नाकारू नका. त्याचं परिणाम काय होता, जर तुम्ही आता समजा पोस्टमन तुमच्या दारात आला आणि तुम्ही पाहिलं पोस्टमॅनकडं, जर वकील यांच्याकडं जर नोटीस आलेले असेल तर सर्वसामान्य शेतकरी काय करतात, वकिलांची नोटीस आहे म्हटल्यानंतर नाकारतात, रिजेक्ट करतात, बी घेत नाही असं सांगतात. मग त्यावर काय होतंय, जो पोस्टमन तुमच्याकडे आलेला असतो तो त्या पोहोचवर सरळ रिजेक्टेड म्हणून शेरा मारतो. आता हा रिजेक्टेड शेराचा परिणाम काय होतो बघा, गोष्ट किरकोळ असते, तुम्ही नोटीस नाकारलेली, पण ज्यावेळी पोस्टमन त्याच्यावर शेरा मारतो की नोटीस घेण्यास नकार दिला असं मराठीत तर लिहितात किंवा इंग्लिशमध्ये रिजेक्टेड असं लिहितात आणि सदरची पोच ही त्या वकील साहेबांच्याकडं पोहोचते. आता समजा तुम्ही जर एकशे अडतीसमध्ये म्हणजे जर कुणाला तरी चेक दिलेला असेल आणि तुमच्या विरोधात कोर्टातनं दावापूर्व किंवा केसपूर्व जर नोटीस तुम्हाला पाठवलेली असेल आणि तुम्ही घेण्यास जर नकार दिलेला असेल किंवा जमीन तुम्ही खरेदी केलेली असेल किंवा विक्री केलेली असेल, त्या संदर्भात वकिलामार्फत जर तुम्हाला नोटीस आलेली असेल. आता मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, काहीतरी लिटिगेशन असल्याशिवाय वकील तुम्हाला नोटीस पाठवील का, हा पहिल्यांदा विचार करा आणि नोटीस पहिल्यांदा स्वीकारा. आता न स्वीकारल्यानंतर काय परिणाम होतात हे तुम्हाला सांगतो.
तुम्हाला एक केस सांगतो, त्यामध्ये महत्त्वाचे आहे. वास्को अर्बन सोसायटी विरुद्ध शोभा कोरगावकर ही केस दोन हजार चारशे आहे. ह्या सायटेशनमध्ये हायकोर्टाच्या असं सांगण्यात आलेलं आहे, पक्षकारानं नोटीस स्वीकारली नाही. नोटीस स्वीकारल्यानंतर त्याच्यात रिजेक्टेड असा आला की नोटीस स्वीकारण्यास नकार दिला, असा रिपोर्ट कोर्टामध्ये गेला आणि कोर्टाने सगळे पुढचे जे आदेश असतात त्या पक्षकाराच्या विरुद्ध देण्यात आलेत आणि रिजेक्टेड नोटीस ही कोर्टामध्ये हजर केल्यानंतर तुम्हाला तुमचं कोर्टामध्ये कोणतंही म्हणणं मांडायचं नाही आणि तुम्हाला रीतसर कायदेशीर नोटीस मिळाली असं त्या सायटेशनमध्ये नमूद केलेलं आहे. त्यामुळं संपूर्ण केस पक्षकाराच्या विरोध गेलेला आहे, ज्यानं नोटीस स्वीकारलं नाही. अशा पद्धतीचं फार मोठं तुमचं नुकसान होऊ शकतं. आता मित्रांनो, ज्यावेळी तुम्हाला एक कायदेशीर नोटीस येते त्यावेळी ती नोटीस न भीता स्वीकार करा, ॲक्सेप्टेड करा, नोटीस मिळाल्यासी पोच घ्या. आता समजा ती नोटीस कोणत्या प्रकारे आणि तुम्ही कोणत्या प्रकारे तुमच्या आरोप करण्यात आलेले त्या नोटीसमार्फत, नोटीस ही वकिलांची असल्यामुळं काही नाही काहीतरी त्यामध्ये मजकूर असणार आहे. मग तुमच्या शेतजमिनीच्या संदर्भात असू दे किंवा तुम्ही जर कोणाला व्यवहारानिमित्त चेक दिलेला असू दे किंवा पती पत्नी असेल तर पतीने पाठवलेला असेल किंवा पत्नीने पाठवलेला असेल, नोटीस रिजेक्ट करू नका, नोटीस स्वीकारा. स्वीकारल्यानंतर जर ती नोटीस वाचून तुम्हाला जर काय समजत नसेल, आता महत्त्वाची गोष्ट, त्या नोटीसमध्ये ज्यानं पाठवली त्याचं आतील पानावर नाव असतं. काही नोटीसमध्ये नावसुद्धा नसतं, फक्त वकिलांचीच नोटीस असते आणि आमचे असेल आमचे असेल असं त्यामध्ये लिहिलेलं असतं. सर्वसामान्य व्यक्तींना आपल्याला समजायला थोडंसं अवघड जातं. त्यावेळी तुम्ही महत्त्वाची गोष्ट आहे, तुमचे जे काही संबंधित जवळचे वकील असतील त्यांना ती नोटीस नेऊन दावा. दावल्यानंतर समजा त्या नोटीसमध्ये जर मजकूर तुमच्यावर काही आरोप केलेला असेल, तुम्ही जमीन विक्री किंवा खरेदीचे काही व्यवहार केले असतील, त्या संदर्भात जर काय ॲक्शन जर कोर्टाकडनं घेणार म्हणून जर तुम्हाला नोटीस पाठवलेलं असेल किंवा पती पत्नीनं तुम्हाला त्या संदर्भात कोर्टामध्ये दावा दाखल करणार अशा संदर्भात काही नोटीस पाठवली असेल किंवा तुम्ही व्यवहारानिमित्त कुणाला चेक दिलेला असेल आणि त्याची दावापूर्व जर तुम्हाला नोटीस आलेली असेल तर महत्त्वाची गोष्ट, तुम्ही तुमच्या वकिलांचा सल्ला घ्या. सल्ला घेतल्यानंतर महत्त्वाची गोष्ट, वकील साहेबाचं मत असू दे नसू देत, पण तुम्ही त्या नोटिशीला कायदेशीर रीतसर तुमच्या वकिलामार्फत नोटिशीला उत्तर पाठवणे गरजेचं आहे. आता मित्रांनो, हे नोटीस पाठवताना महत्त्वाची गोष्ट एक लक्षात ठेवा, ज्यावेळी तुम्ही नोटिशीला उत्तर पाठवताय त्यावेळी तुमच्या वकिलांना पूर्णपणे जी काही घटना घडली असेल, खरेदी विक्रीचा व्यवहार झालेला असेल, तुमचा कुठला तरी व्यावसायिक व्यवहार झालेला असेल, तुम्ही चेक दिलेला असेल किंवा पती पत्नीचं नातं असेल त्यामध्ये त्या प्रश्नाची उत्तरं जर तुम्हाला नोटिशीमधले द्यायची असतील तर तुम्ही प्रामाणिकपणे जे काय घडलेलं असेल ते कबूल करा आणि त्या पद्धतीनं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. समजा तुम्ही नोटीस आहे, फक्त उत्तर द्यायचं म्हणून जर उत्तर द्याय गेला असा तर तुमचं दिलेलं उत्तर हे तुमचा उद्याच्या काळात जर तुमच्या दावा दाखल पुढच्या पार्टीनं जर दावा दाखल केला किंवा केस दाखल केला तर तुमचं उत्तर हे सर्वश्रेष्ठ कोर्टामध्ये ठरत ठरत असतं. त्या पद्धतीनं उत्तर देत असताना साक्षी पुरावे तुम्ही कोणते हजर करणार आहे कोर्टामध्ये, त्यावर तुम्ही ती नोटिशीला उत्तर देणं गरजेचं आहे. उत्तर देत असताना प्रत्येक गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं तुम्ही जे उत्तर वकील साहेबांना सांगताय त्यामध्ये त्या पद्धतीनं साक्षी पुरावे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ह्या पद्धतीनं उत्तर देत असताना उत्तर देणं गरजेचं आहे. त्यामुळं जर कायदेशीर नोटीस तुम्हाला पोस्टमन घेऊन आलेलं असेल तर प्राथमिक कर्तव्य आहे तुमचं, ते स्वीकारलीच पाहिजे. जर नाही स्वीकारली असाल तर त्याचे परिणाम तुमच्या दाव्यावर होऊ शकतात, तुमच्या विरोधात निकाल जाऊ शकतात किंवा पतीपत्नीचं नातं असेल तर तुमच्या विरोधात निकाल होऊ शकतात. मग काही क्लायंटचे फोन येतात, मला नोटीसच मिळाली नाही, मी घरातच नव्हतो, पण तुमची पोच कोर्टामध्ये हजर असते, तुम्ही रिजेक्ट केलेले नसतेत आणि त्याचा अर्थ हायकोर्टाच्या सायटेशनप्रमाणे तुम्हाला नोटीस मिळालेलं आहे आणि तुम्ही कोर्टामध्ये हजर झाल्या नाही अशा पद्धतीनं होऊ शकतो. त्यामुळं माझी तुम्हाला विनंती असेल, जे काही कायदेशीर नोटीस तुमच्याकडे येत असतात ती पहिल्यांदा तुम्ही स्वीकारली पाहिजे, जवळच्या वकिलांना भेटलं पाहिजे. रीतसर तुम्ही आधी नोटीस वाचून बघा. समजा तुम्हाला एक म्हणताना, दोन म्हणताना, तीन वेळा ती नोटीस वाचा, नाही समजली जवळच्या वकिलांना भेटा आणि रीतसर त्या नोटीसचं उत्तर द्या. पण कुठल्याही प्रकारचं कायदेशीर जर तुम्हाला नोटीस आलेली असेल तर ती टाळू नका. जर नोटीस टाळलेला असाल तर तुम्हाला पुढील काळामध्ये फार मोठं नुकसान होण्याची शक्यता असते, कोर्ट कचेरीला तोंड देण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळं आपलं मानसिक आणि आर्थिक नुकसान होऊ शकतो. त्यामुळे वेळेमध्ये कुठलीही गोष्ट करणे गरजेचं असते. त्यामुळं नोटीस नाही घेतलेसा तर उद्याच्या काळातले दावे तुमच्या एकतर्फी होण्याच्या शक्यता असते आणि तुमच्या विरोध निकाल लागण्याची शक्यता असते. त्यामुळं लीगल नोटीस किंवा कोणतीही नोटीस जर तुम्हाला वकिलामार्फत आली तर ती स्वीकारलीच पाहिजे. माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा ही विनंती आहे. त्याचबरोबर शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.